आपल्याला तो डोंगर चढायचा आहे आता. दिसतोय का? इथे जायचंय. दिसतंय का? मस्त गरम वडापाव आहे. हा, ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पेढा आहे हा, छान लागतंय. आणि हा माझा क्यूट मित्र झालाय आता, हा मला सोडतच नाहीये. सुप्रभात मित्रांनो, आजचा दिवस खूप जास्त स्पेशल आहे कारण मी तुम्हाला फिरायला घेऊन चालले. कुठे ते तुम्हाला थंबनेलमध्ये कळालंच असेल, पण हो, ह्या ट्रिपचा पर्पज आहे की तुम्हाला जायचा याचा किती खर्च होणार आहे, तिथं खायचा प्यायचा किती खर्च होणार आहे. सो आम्ही आता निघतोय हडपसरमधून, 40 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. आपण चेक करूया की आपल्याला किती पेट्रोल लागणार आहे. So stay tune. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया.
मी खायच्या आधी कारला खायला घातलं. पेट्रोल पंपावरती जाऊन 2000 रुपयाचं पेट्रोल टाकलं.
खूप जास्त भूक लागली ना, सो आपण पहिले नाश्ता करूया. आणि मी तिथे काय ऑर्डर करणार आहे तिथले रेट्स तुम्हाला सांगणार आहे.
हे हॉटेल हायवेच्या एकदम शेजारी आहे आणि याचा मेन्यू कार्ड हॉटेलच्या भिंतीवरती लावलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता आणि डोळ्याने आनंद घेऊ शकता. पण मी जास्त काही वाचत नाही बसणार कारण मला वडापावच खायचा आहे. हा बघा हा वाला.
सो आम्ही आता मागवले वडापाव आणि पोहे. पोहे तर आलेत, पण वडापाव गरम गरम होतोय ना, सो वेळ लागतो यायला.
रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
मित्रांनो, वडापाव तर आलेत, पण पहिले मी पोहे टेस्ट करणार आहे.
हाँ, ये कर लो पहले.
पोहे एवढे ठीक आहेत. आता वडापाव खाऊन बघूया. तर पावावरती आहे ना असं तीळ आहे, मस्त गरम वडापाव आहे. हा, वडापाव छान आहे.
एक नंबर.
आता आपण चहा मागवलाय. हा इथला स्पेशल चहा आहे, कुंदा चहा. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पेढा आहे हा. ह्याला आपण असं चहामध्ये मिक्स करायचंय. ह्याचा हाफ चहा एवढा आहे, फुल चहा एवढा येतो. जे चहा प्रेमी आहेत ते फुल चहा घेऊ शकतात. भजी पण मागवली आहे, भजी येतात आहे. चहा आणि मस्त भजी खाऊया. काय भारी चहा लागतोय, मस्त आहे ना. भजी खाऊन दाखवते, मग परत चहा प्यायचा. छान लागतंय. थंडीत काही गोष्टी छानच लागतात. चला भेटूया आता भुलेश्वरवर. नाही नाही म्हणत म्हणत आम्ही पण फुल चहा पिलो. काय करणार, चहाच एवढा भारी होता. तुम्हाला हे हॉटेल दिसते का? उलट दिसत असेल, थांबा दाखवते. सोलापूर हायवेला आहे हे हॉटेल, नक्की व्हिजिट करा जर तुम्हाला कुंदा चहा प्यायचा असेल तर.
आता थोडंसं पुढे आल्यावरती तुम्हाला उजवीकडे वळायचंय आणि इथून पुढे आपल्याला दिसणार आहे स्वर्गाचा रस्ता. खूपच सुंदर रस्ता आहे हा.
हे सगळा रोड आहे ना, गावातला रोड आहे, मोकळा रोड आहे, त्यामुळे तुम्ही आरामात येऊ शकता. काही ट्रॅफिकचं वगैरे टेन्शन नाहीये. आपल्याला तो डोंगर चढायचा आहे आता भुलेश्वरसाठी. दिसतोय का? हे बघा हा वाला. आपल्याला इथे जायचंय. दिसतंय का? छोटस दिसतंय. इथे चढायचंय आपल्याला अशा रस्त्याने. आलोय बघा मित्रांनो आपण. आपल्याला कमान लागली ओम नमः शिवायची आणि आपल्याला जायचं इथं.
असे सुंदर मंदिर आहे. मस्त सूर्याची किरणं आलेत, खूप भारी वाटते. सकाळचे 7, 7:30 वाजलेत. आपलं गोमातेचं दर्शन झालंय. इथे चप्पल काढायचं स्टँड आहे. मित्रांनो, इथं फक्त हात धुण्यासाठी टाकी आहे. पाणी पिऊ नका फक्त इथलं, नाही तर आजारी पडाल.
मंदिरामध्ये जाताना ज्या गोष्टी आपल्याला लागतात ना, जसं की हार, पेढा, ते आपण इथूनच घेऊ शकतो.
चल चल आपण दर्शन घेऊ, चल. किती सुंदर मंदिर आहे, एवढी मोठी घंटा आहे, मस्त वाटते एकदम. थंडी वाजतीये, ऊन येते आणि हा माझा क्यूट मित्र झालाय आता, हा मला सोडतच नाहीये. <laughs> घरी घेऊन जाऊ वाटतं त्याला. मित्रांनो, केवढी मोठी घंटा आहे बघा. मित्रांनो, मंदिर तर खूप जास्त सुंदर आहे, पण मी तुम्हाला आतला व्ह्यू नाही देऊ शकत कारण तिथं अलाउड नाही आहे आणि आपण हा या गोष्टी पाळल्या पाहिजे. जिथं अलाउड नाही तर ते नाही करायचं.
मंदिराच्या समोर उभे राहून ना तुम्ही निसर्गाचा आनंद घेऊ शकता. आपण रोज 9 ते 5 जॉब तर करतो आणि पोल्युशन मध्येच राहतो, तर आपल्या बॉडीला फ्रेश एअर कुठून भेटणार? तर ती इथे येऊन भेटणार. मंदिर पूर्णपणे दगडाचं बनलेलं आहे आणि त्याच्यावरती खूप सुंदर असं नक्षीकामही केलेलं आहे. याच्यातून आपल्याला आपली हिस्ट्री समजते. तुम्हाला अजून महत्वाची माहिती देते, पहिले जागा बघू द्या मला.
मित्रांनो, हे भुलेश्वर मंदिर आहे ना, ते 8व्या शतकात बांधलंय आणि हे मंदिर पुण्याच्या खूप जवळ आहे, जे एका टेकडीवरती आहे. हे मंदिर पुरंदर तालुक्यात माळशिरस गावाजवळ आहे आणि ते दौलत मंगल किल्ल्यामध्ये आहे. आणि हे जे मंदिर आहे ना, ते महाराष्ट्रातील एक प्राचीन मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये खूप जास्त सुंदर मूर्ती अशा कोरलेल्या आहेत आणि नक्षीकामही केलेलं आहे. ते आत्ता या जमान्यात जमेल का नाही ते मला डाऊटच आहे. मी या मंदिराच्या परिसरात एक फेरफटका मारलाय. किल्ल्यावरून जसं दिसतं ना, सेम तसं दिसतंय. अतिशय सुंदर नजारा आहे आणि जुन्या काळामध्ये लक्ष ठेवायसाठी पण युज होत असेल. आणि या मंदिरला याचं टायमिंग आहे ना, पहाटे 4 वाजल्यापासून रात्रीच्या 9 वाजेपर्यंत आहे. आणि या मंदिराच्या आतमध्ये तर मी कॅमेरा नाही घेऊन जाऊ शकले, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, पण तुम्ही नक्कीच बघायला येऊ शकता.
हे किचन कितीला आहेत? आता मंदिर पाहून तर झालं, पण मुलींची काय हौस असते माहितीये ना, दिसेल तिथे शॉपिंग करायची. हे बघा ना, पैसाच पैसा इथं, पाहिजे तेवढं लुटा.
मित्रांनो, गंध तर थोडासा नीट नाही लागलेला आहे, पण ठीक आहे, it's okay. देवाच्या दारात आल्यावर काहीही चालतं. चला, आपलं दर्शन मस्त प्रकारे झालेलं आहे. आता आपण जातोय आपल्या घराकडे. फळं बघूया, मस्त दिसतात आहे. कसे आहेत पेरू? आणि बोरं?
बोर 50ला अर्धा किलो.
द्या की अर्धा. बघा लोक कशी थांबलेत मध्येच रस्त्यामध्ये फोटो काढायला. असं बिलकुल पण नाही थांबायचं. पूर्ण घाटाचा रस्ता आहे, काळजीपूर्वक जरा सावकाश उतरा आणि चढा. आणि हो, व्लॉग कसा वाटला हे सांगायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशावरती पाहिजे, कोणत्या लोकेशनवरती पाहिजे तेही कॉमेंट करून सांगा, आपण नक्कीच बनवूया.